वहिनी, आजचा हा जो कार्यक्रम झाला महामंगळागौर स्पर्धा, लाडक्या बहिणींची महामंगळागौर, या कार्यक्रमाबद्दल आपलं काय मत आहे किंवा दरवर्षी तुम्ही जो हा कार्यक्रम घेता त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
मंगळागौरीचा हा जो कार्यक्रम आहे आपण दरवर्षी घेतच असतो आणि त्याचप्रमाणे ह्याही वर्षी आपण सुरू केला. याही वर्षी बऱ्याच ग्रुपनी आपल्या पूर्ण विधानसभेचा म्हणजे जोगेश्वरी विधानसभेचा आपण एकत्र घेतला आणि जवळजवळ वीस ग्रुपनी परफॉर्मन्स इथे केलेले आहेत आणि ते आपण सगळ्यांनी एन्जॉय केले. आणि आता झाल्यानंतरसुद्धा बऱ्याच महिला इतक्या उत्साहाने अगदी आनंदाने त्या नाचतही होत्या की असं नाही आहे की आपण जिंकलोच पाहिजे, की नंबर हा केवळ एक सगळ्यांना वाटतं की फर्स्ट सेकंड थर्ड असतो, परंतु प्रत्येकाने जे परफॉर्मन्स, त्यांची जी एनर्जी लेवल आहे, त्यांनी जे एवढी मेहनत घेतली आहे ती महत्त्वाची आहे आणि आमच्यासाठी या सगळ्या विनर आहेत.
कमळ फुगडी, तव्यावरची कमळ फुगडी आहे आमची विशेष. तव्यावरची कमळ फुगडी आहे आमची विशेष. हुंडा घेणाऱ्यांचा करतो निषेध, निषेध, निषेध. सवाशन फुगडी, चार घरच्या चार जणी, ऐकलेत का? चार घरच्या चार जणी धरिले आम्ही घट्ट हात. सवाशन फुगडी घालतोय आम्ही दणक्यात. फुगडी खेळू दना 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 दना, रुपये मोजू खना खना. फुगडी दना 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 दना, रुपये मोजू खना खना. पद्मासन फुगडी पाहूया. पद्मासन फुगडी आहे व्यायामाचा प्रकार. पद्मासन फुगडी आहे व्यायामाचा प्रकार. पद्मासन फुगडी घालून करू योगाचा प्रकार. फुगडी खेळू दना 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 दना, फुगडी खेळू दना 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 दना. ए आता खेळूया का आपण विंचू फुगडी? विंचू इंद्रायणीची स्पेशल आहे बरं का. विंचू फुगडी घालत ठेचतो विंचवाची नांगी. ऑपरेशन सिंदूरने वाजवली दहशतवादाची पुंगी. आ, फुगडी खेळू दना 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 दना, रुपये मोजू खना खना. भल्या बापाची लेक लेक, माझी फुगडी देख. तशीच पाहूया नमस्कार ही. धर्मो रक्षिता रक्षिता म्हणत भारताने दाखवला मोठा आविष्कार. तिन्ही सैन्य दलाचा इंद्रायणीचा मानाचा नमस्कार घ्यावा. फुगडी खेळू दना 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 दना, रुपये मोजू खना खना. भल्या बापाची लेक लेक, माझी फुगडी देख. फुगड्या तर झाल्या खूपच भारी. आता विणूया का स्त्री कर्तृत्वाची गुढी. करूया करूया तिचा सन्मान, तिने मिळवला देशाचा बहुमान, तिने मिळवला देशाचा बहुमान. चंद्राला गवसणी घातलीस तू, रॉकेट विमान बांधलीस तू. करूया करूया तिचा सन्मान, तिने मिळवला देशाचा बहुमान, तिने मिळवला देशाचा बहुमान. करूया करूया तिचा सन्मान, तिने मिळवला ऑपरेशन सिंधूचा मान, तिने मिळवला ऑपरेशन सिंधूचा मान. भारत माता की जय. उपस्थित मान्यवरांचं मनपूर्वक आभार आणि स्वागत. आज आपण येथे उपस्थित.
ए ए ए थांब थांब. ए शिवारा तू पडवळ गुम खेळा अडवळ गुम पडवळ गुम अडवळ गुम पडवळ गुम. पडवळच्या वेलीवर पाय कसं देऊ, कारल्याच्या वेलीवर पाय कसं देऊ, नागलीच्या फणीवर दिवा कसं लावू, मुठभर तांदूळचं भात कसं देऊ, अडवळ गुम पडवळ गुम शिवारी गुम शिवपुरी गुम. ए फार फार शिवारा चलाक आहे काय? शिवा देशी लोक पोरी.